माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खानापूर विधानसभेचे कार्यसम्राट लोकनेते स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे विटा शहरासाठी सुधारित पाणी पुरवठा योजनेची मागणी 2022 साली केली होती. त्याबाबत भाऊंच्या निधनानंतर माननीय सुहासभाई बाबर आणि माननीय अमोलदादा बाबर यांनी एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे सातत्यानं विटा शहराच्या पाणी पुरवठा योजनेचा पाठपुरावा केला. त्याला आज शासनाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली आहे आणि 87 कोटी 18 लाख रुपये मिळणार आहेत. हे पाणी विटा शहराला 2050 ते 55 सालापर्यंत पुरेल, 1.25 लाख लोकसंख्येला, अशी त्यात योजना आहे. आणि या योजनेमुळे विटेकरांना जे 2-3 दिवस आड पाणी सोडतं त्याचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढल्याबद्दल स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि सुहासभाई बाबर, अमोल बाबर यांचे आम्ही मनापासून अभिनंदन करत आहोत.
दुसरं कोण बोलणार आहे? बोला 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 बोला, असू द्या.
काय बोलले की
पाण्यासाठी विट्याला लय हाल झाले.
खानापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार हे अनिलभाऊ बाबर यांनी जो विट्याचा पाणी प्रश्न होता तो सोडण्यासाठी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये विटा नगरीला प्रत्येक घरोघरी पाणी हे 24 तास तिथे मिळेल अशा पद्धतीनं नियोजन करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याबरोबर निधीही मंजूर केला आणि आज त्यांचे चिरंजीव माननीय युवा नेते माननीय सुहासभाई बाबर व अमोलदादा बाबर यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची आजच्या मंत्रालयामध्ये मिटिंग जी आयोजित केली, ते कोणत्याही प्रकारे त्या कामाला न्याय मिळावा म्हणून त्या गोष्टीसाठी 87 कोटी हे मंजूर केले आणि विटानगरीला कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न हा मिटला गेला. इथून पाणीदार आमदारांच्या माध्यमातून जे काही पाणी योजनेचं काम झालं, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव माननीय युवा नेते सुहासभाई बाबर हे की पाणीदार आमदार अनिलभाऊसारखे काम करत आहे, त्याचं ज्वलंत उदाहरण हे आजच्या 87 कोटी मंजूर केलेलं हे विटानगरीनं बघितलं, त्याच मतदारसंघाच्या माध्यमातून इथून पुढे हे बघितलं जाईल, एवढंच मी म्हणतो. आणि जय हिंद.